नमस्कार, मी दशरथ गोगरे पाटील उपळा, एक शेतकरी आहे. पारंपरिक शेतीमध्ये मी सुरुवातीला गेली बारा वर्ष झालं शेती करतोय. सुरुवातीला आपली पारंपरिक पिकं घेत होतो, हरभरा, ज्वारी वगैरे. परंतु आमचे वरुड्याचे मित्र गणेश पाटील यांनी मला थोडंसं केळीविषयी मार्गदर्शन केलं आणि सांगितलं, सल्ला दिला. मग मी त्या त्यानंतर आमच्या जैन कंपनीशी संपर्क केला आणि जी नाईन या जातीची केळी ही लागवण्याचं ठरवलं. परंतु मागच्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं मी दोन एकर या प्लॉटमध्ये दोन एकर केळी केली. त्यानंतर मी असं रोपांसाठी जैन कंपनीला संपर्क केला असता त्यांची खूप मोठी मागणी असल्यामुळं वेटिंग पिरियड होता. परंतु आमचे एल बी पडवळ यांनी मला सहकार्य करून अगदी द दोनच महिन्यामध्ये रोपं उपलब्ध करून दिली. त्या पद्धतीनं मी सहा बाय सहावर जैन कंपनीची जी नाईन या जातीची केळी ह्या प्लॉटमध्ये लावलेली आहे. तसेच सुरुवातीला पाण्याची कमतरता होती, परंतु मी एक चार किलोमीटरवरून पाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि याची तहान भागवली. म्हणजे आमचे दत्तात्रय लिमराज पडवळ म्हणून आहेत शेजारी, त्यांनी मला पाणी दिलं. अगदी त्यांनी पाणी दिल्यामुळे माझी केळी अगदी एकदम सुंदर आली. त्याच्यात मी शेणखताचा वापर बऱ्यापैकी केला आणि त्यानुसार माझे आता दोन ट्रक गेलेले आहेत, एक्सपोर्ट झालेले आहेत. दिल्लीला जाऊन तिथून ते ठरवतात कुठल्या देशात पाठवायचं, कुठं इराणला पाठवतेत, दुबईला पाठवतेत. आणि आमचे एक तसेच आपल्या लोकलचेच धाराशिवचे नामांकित व्यापारी अनवरभाई यांनी मला संपर्क केला. माझ्याकडे जवळजवळ त्या आठ दिवसामध्ये सात ते आठ व्यापारी आले होते बाहेरून, परंतु मी आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांना प्राधान्य द्यावे म्हणून गेली पंचेचाळीस वर्ष व्यापार करणारे अनवरभाई यांनी मला त्यांच्या सात व्यापाऱ्यांपेक्षा उच्चांकी दर देऊन मला अगदी वीस रुपये पन्नास पैसे सरसगट ह्या पद्धतीनं मला रेट दिल्यामुळं मी त्यांच्या मदतीनं गेली दोन ट्रिप गेलेत. माझे चाळीस तीस ते पस्तीस टन माल निघालेला आहे आणि आत्ता पण दहा ते पंधरा टन माल बागेवरती आहे. म्हणजे माझा अंदाज आहे की चाळीस ते पन्नास टन माल निघेल. अगदी दोन एकरमध्ये विक्रमी उत्पन्न आणि विक्रमी भाव मिळण्यासाठी आपण पण इथून पुढं केळी लागवड करावी आणि पारंपरिक शेतीला बगल देऊन बागायती क्षेत्रामध्ये अगदी सुखकारक असं पीक माझ्या अनुषंगानं तरी केळी हे असून शेतकऱ्यांसाठी हे एक प्रकारे वरदानच ठरलेलं आहे असं मी बाकीच्या पण शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि माझं आव्हान आहे की आपल्या पारंपरिक शेतीपेक्षा, ऊसापेक्षा आपण केळी या पिकामध्ये गेलात तर निश्चितच आपल्या शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. म्हणून माझं एक आव्हान आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी आपण योग्य वेळी योग्य नियोजन केलं तर केळीचे उत्पन्न हे अगदी आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी उपयोगी येईल, एवढंच सांगू इच्छितो.
तुम्हाला किती खर्च आला, आता किती उत्पन्न मिळालं आहे?
साधारण दोन एकरमध्ये मी शेणखत आणि लिक्विड खत हे दोन्हींचं बेरीज केली असता साठ ते सत्तर हजार रुपये एकरी खर्च आला. उत्पन्नामधून म्हणलं तर तीन ते चार लाख रुपये उत्पन्न निघाले. आणि लिक्विड खतामध्ये म्हणलं तर यारा कंपनीची मी खतं वापरली. अगदी सुंदर आणि कमी दरामध्ये उत्तम दर्जाची यारा कंपनीची खतं मी अगदी लिक्विड खतं वापरली आणि घरचा शेणखत आणि आमचे दत्तात्रय कळमकर म्हणून शेजारी आहेत त्यांनी पण मला एक दहा ट्रॅक्टर शेणखत दिला, तो मिळून मी एकरी बारा ट्रॅक्टर शेणखत टाकला आणि त्या शेणखताच्या आणि या यारा कंपनीच्या खताच्या जोरावर हे उत्पन्न भरघोस मिळण्यासाठी मला खूप मदत झाली.
आता उपळ्याची केळी डायरेक्ट.
तसेच मला आज माझ्या गावाचा अभिमान आहे की माझी केळी इराक आणि दुबईला जात आहे. माझं सर्वांना असं आव्हान आहे की सर्वात सर्वांनीच आपला विचार केळी या पिकाकडे घ्यावा. मी या माध्यमातून अजून या बाजूच्याच प्लॉटमध्ये मी आता तीन एकरसाठी रोपं बुक केलेली आहेत. माझी आज ही दोन एकरची मी ती तीन एकर मिळून पाच एकर केळी करत आहे. तरी या उपळ्या गावाचं नाव हे आमचे उपळे माकडाचे म्हणून जसं होतं त्याच पद्धतीने आज केळी आमची विदेशात जात आहे, याचा मला मनापासून अभिमान आहे.
दादा, काय सांगाल, आज मित्राची केळी विदेशात जात आहे?
आम्हाला नमस्कार, मी महेंद्र दादा नवले, अं, दुसरं चिंटू पाटील आमचे मित्र, यांनी की दोन एकरमध्ये केळी लागवडीचा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्हाला वाटत होतं की बाबा अं, आज दुष्काळाची परिस्थिती आहे, तू कशाला केळी लावतो. आम्हीही त्याला म्हटलं पाण्याचं व्यवस्थित नियोजन होणार नाही, दुष्काळ आहे, अं, पुढे पाऊसकाळ होईल का नाही ह्याची गॅरंटी नाही, जर पाऊसकाळ झाला तर तुझं नशीब आहे, असं आम्ही त्याला बोलत होतो. त्यांनी त्या जिद्दीवरती अं, केळी लावली किंवा आपण ॲडजस्ट करू शकतो या जिद्दीवरती त्यांनी केळी लावली. केळी लावल्यानंतर ज्यावेळेस केळी उत्पन्न वाढत गेलं, ते केळी वरचीवर वरचीवर सुधरत गेली, त्यावेळेस आम्ही व्हिजिट देत गेलो. त्यावेळेस आम्हाला वाटायला लागलं की खरंच नियोजन केलंय आणि इतकं प परफेक्ट नियोजन केलं त्याने की न- यारा कंपनीचे वॉटर सोल्युबल खतं, अं, तुमचं शेणखत, त्याच्यानंतर अं, अं, केळीचं संगोपन करताना मजूर वर्ग यांच्याकडून वेळोवेळी ती आलेली खालची कटिंग, पिल्लं जन्माला आलेली ती कटिंग करणं, या बारकाईनं आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं. आणि ज्यावेळेस त्यांचं एवढं परफेक्ट नियोजन करत असताना त्याचं उत्तर आलं की आम्हाला त्यांचा फोन आला की दादा केळी विकली आणि केळी एक्सपोर्ट केली, वीस रुपये पन्नास पैसे लोकलच्या मार्केट अनवरबाई म्हणून आहेत त्यांना दिली म्हणले. त्यावेळेस आम्हाला एवढं समाधान वाटलं की एक मित्र काय असतो ह्याचं आम्हाला ज्वलंत उदाहरण मिळालं. आणि त्याच्या मोटिवेशनमध्ये आम्हाला वाटलं की आम्ही पण कुठेतरी केळी लागवड करावी असं आम्हालाही वाटू लागलं.
पण उपळ्याची केळी आज विदेशात दुबईला जात आहे.
हो, आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे की आज माझ्या मित्राची केळी अं, दुबईमध्ये, इराणमध्ये जाते, या गोष्टीचा आम्हाला शंभर टक्के अभिमान आहे. आणि आम्ही तर वर्गमित्र आहोत, त्याच्यामुळं बारीक सारीक गोष्टी एकमेकाशी शेअर होतात आणि त्याच्यामुळंच आम्ही त्यांनी मला मी ऊस लावत होतो, ऊस लावता लावता त्यांनी सांगितलं की ऊस लावण्याच्या ऐवजी केळी लाव.
अभिमान वाटला मला त्या गोष्टीचा की कुठंतरी एक अं, पारंपरिक पिकं सोडून एक बागायती शेतीकडे जाऊ. माझ्याकडे द्राक्ष आहे, पण द्राक्ष सोडून केळी केळीकडे कर पण ये का तर आहे, रिझल्ट आहे. आपण निगेटिव्ह माइंडनं जर बघितलं तर ते कुठं सक्सेस होणार नाही. पण त्यांनी मला एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायला सांगितलं आणि त्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमधून तू केळी लावा असं सल्ला दिला मला. मी विचार करेन त्या गोष्टीचा शंभर टक्के किंवा माझ्याकडे पाणी आहे, समजाच गोष्टी आहेत, पण अं, नियोजन नियोजन करायला सल्ला सल्ला द्यायला तो आहे. त्यांचे मित्र आहेत गणेश पाटील, त्यांच्यामार्फत बाबा आपण नियोजन करू आणि एक एकर दोन एकर लावायच्या ऐवजी एक एकर लाव, पण केळी लाव. हा मला माझ्या मित्राने सल्ला दिला. मी शंभर टक्के त्याच्यावर विचार करेन.